सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. माऊलींनो, कालपासून भीमाशंकर येथे श्री रवींद्र पाठक यांचं रामचरितमानस सुरू झालेलं आहे आणि अशा या रम्य वातावरणात आपण बघू शकता, हे हॉटेल रिसॉर्ट ब्लू मॉर्मन आहे, कथास्थळ दादांचं. इथे त्यांच्या मधुर वाणीमध्ये रामायण ऐकण्याचा आम्ही लाभ उचलत आहोत. अतिशय आल्हाददायक वातावरण आहे. मे महिना असूनही भीमाशंकर येथील ब्लू मॉर्मन रिसॉर्ट आहे. अतिशय आल्हाददायक वातावरण आहे, मन प्रसन्न करणारं. आणि रवींद्र दादांनी ठरवलेलं आहे की 12 ज्योतिर्लिंगांमध्ये ते रामकथा करणार आहेत आणि त्यांचं आता हे 6वं ज्योतिर्लिंग आहे. म्हणजे एकूण 5 ठिकाणी, 5 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी त्यांची रामकथा व्यवस्थितरित्या अगदी संपन्न झालेली आहे. आणि आपण पाहू शकता हे रिसॉर्ट्स ब्लू मॉर्मन, अतिशय सुंदर जागा आहे आणि मे महिना चालू आहे असं कुठेही वाटत नाही इथे आल्यावरती. आणि रवींद्र पाठकांनी खूपच छान व्यवस्था केलेली आहे सगळ्या गोष्टींची. ब्लू मॉर्मन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक इथे दादांची रामकथा ऐकायला आलेले आहेत. चैतन्य गोशाळा ट्रस्ट पुणेतर्फे कालचा पहिला दिवस इथे अत्यंत छानरित्या संपन्न झालेला आहे आणि पहिलं सत्र झालेलं आहे. आणि ह्या रामकथेचा त्यांचा विषय आहे मानस धर्मरथ. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या टॉपिकवरती ते त्यांची सत्रे असतात. पुढच्या वर्षी मे महिन्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथे त्यांची रामकथा असणार आहे. आणि याच्यानंतर पुढील रामकथा मला वाटतं सप्टेंबर महिन्यामध्ये रामेश्वरम येथे आहे. कुणालाही जर ती अटेंड करायची असेल, मी तर म्हणेल माऊलींना आपल्यापैकी कुणाला जरी पॉसिबल असेल तर तुम्ही एकदा अटेंड करून बघाच. अतिशय हृदयाला स्पर्श करणाऱ्या भाषेमध्ये दादा खूप सुंदररित्या रामकथेचं वर्णन करतात.
आणि असं वाटतं की त्यांची कथा संपूच नाही, चालूच राहावी. अतिशय सुंदररित्या ते सांगतात. तर आपण हे पाहू शकता की हा मी तुम्हाला एक छोटासा पट्टा दाखवतीये ब्लू मॉर्मनचा. असं पाहिलं तर हे ब्लू मॉर्मन खूप मोठा आणि अतिशय सुंदर आहे. आणि अशा प्रकारचे अजूनही 2-3 रिसॉर्ट्स आहेत जिथे आमचे या परिवारातील रामकथा मानस धर्मरथ या परिवारातील बाकीचे लोक त्या अजूनही दुसऱ्या 2-3 रिसॉर्ट्समध्ये थांबलेली आहेत. तर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दादांच्या रामकथेचा प्रसारही या निमित्ताने होईल. मी आपल्याला हा एंट्रीची जी ही कमान आहे मी आपल्याला जवळून दाखवते. त्यावरती वेळ वगैरे सगळं लिहिलेलं आहे आणि दादांचा फोटो पण आहे. ज्यांना कुणाला रवींद्र पाठक माहिती नसतील ते या फोटोमध्ये पाहू शकतात. ते गोंदवलेकर महाराजांचे खूपच परमशिष्य म्हणता येणार नाही, परमभक्त आहेत आणि अतिशय सुंदररित्या महाराज त्यांच्याकडून रामकथा करून घेतात. तर आपण पाहू शकता हे आहेत श्री रवींद्र पाठकजी. बघू शकता अतिशय रसाळवाणी आहे यांची, खूप सुंदर. आणि ह्यांच्याबरोबर जे साथ देत आहेत तबला, पेटी, सतार, ते सुद्धा अतिशय सुंदर वाजवतात आणि खूपच छान वाटतं. म्हणजे ह्याचं वर्णन ॲक्च्युली मी करू नाही शकत, हे खूप शब्दांच्या पलीकडलं आहे. तरीही आपल्याला कधी जर जमलं तर आपण नक्की या रामकथेचा लाभ घ्यावा. पुढील रामकथा कुठे आहे हे आपल्याला जर कळून घ्यायचे असेल तर मी आपणास नक्कीच माहिती पुरवायचा प्रयत्न करेल माझ्या परीने. अतिशय सुंदर आहे. मेनली रिटायर्ड जे लोक आहेत, ज्यांनी जे जॉबमधून निवृत्त झालेले आहेत, अशांनी तरी किमान एकदा तरी या रामकथेचा लाभ घ्यावा असं मला वाटते. कारण की रामकथा ही 9 दिवसांची आहे आणि आपल्या जॉबमधून किंवा रोजच्या रुटीनमधून आपल्यासारख्यांना वेळ काढणं शक्य नाही आहे, पण मे महिन्यामध्ये आपण ते पॉसिबल होऊ शकतं. तरी सर्वांनी या रामकथेचा जरूर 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 लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे. तर आता मी आपल्याला जिथे प्रसादाची सोय केलेली आहे दादांनी तिकडे घेऊन जाते.
अशा फॉरेस्ट एरियामध्ये सुद्धा एवढ्या सगळ्या लोकांची एवढी व्यवस्था करणं हे काही साधं सोपं काम नाही आहे असं मला निश्चितच वाटतं. इथे अजूनही बऱ्यापैकी कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहेत, म्हणजे अजूनही राहण्याची भरपूर सोय तशी ऑलरेडी आहेच, पण ह्या राहण्याच्या ह्या कन्स्ट्रक्शनवरून असं वाटतंय की हे अजूनही बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्याचं विस्तारीकरण होणार आहे. तर आपण बघू शकता की ह्या साईडला हा जो टेंट टाकलेला आहे इथे प्रसादाची, नाश्त्याची, चहाची वगैरे सोय दादांनी केलेली आहे. आपण पाहू शकता इथे अशा प्रकारे टेबल चेअरची व्यवस्था आहे आणि इथे प्रसादाची आणि चहाची वगैरे सोय केलेली आहे. सकाळचा नाश्ता, चहा, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आणि हे मध्येच जरा कन्स्ट्रक्शनमुळे इथे थोडंसं डिस्टर्बन्स आहे. आता मी आपल्याला कथास्थळी घेऊन जाते. ह्या साईडने आपण आता कथास्थळी जात आहोत. भव्य प्रकारचा मंडप उभारलेला आहे. आपण पाहू शकता की हे काम नक्कीच एका माणसाचं नाही आहे, हे जे टीम वर्क आहे याला खरोखरी सलाम आहे. सुंदर असं हे ब्लू मॉर्मोन छान लॉन आहे हे सुंदर, आणि लॉनवरती पाय पडू नये म्हणून ही जी ब्रिक्सची अरेंजमेंट आहे ही खूपच सुंदर आहे. मला खूपच आवडली आहे, म्हणजे जेणेकरून लॉन पण खराब होणार नाही आहे आणि लॉनचा छान आस्वाद घेत म्हणा आपण इथून चालू शकतो. सकाळची वेळ आहे पहाटेची, खूप छान वातावरण आहे, उन्हाचा सुद्धा त्रास होत नाही आहे इथे काही. तर आपण आता आलोय कथास्थळी. तर असा हा भव्य मंडप आहे बघा, चेअर्स आणि समोर ज्यांना खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी चेअरची अरेंजमेंट आहे आणि समोरच्या साईडला गाद्या टाकलेल्या आहेत जे बसू शकतात लोक. तर आपण पाहत आहात हे विस्तीर्ण असं एक प्रकारचं कथामंडप आहे. खरोखरी वरती बघा फॅन्स वगैरे आहेत, लाईट्स, फॅन्स. तर मी आता आपल्याला जवळून ह्याचं स्टेज दाखवते. धर्मरथ, श्री रामकथा मानस धर्मरथ, निरूपण श्री रवींद्र पाठक. अतिशय सुंदर असं बघू शकता, हे अशा चेअर्स आहेत.
सुंदरशी रांगोळी काढलेली आहे, धर्मरथ भीमाशंकर. आणि हे आहे रामकथेचं स्टेज. दादांचं आसन, जिथे बसून ते रामकथा सांगतात. स्क्रीन आहे ही मोठी, सगळ्यांना दिसण्यासाठी स्टेजवरचं. चैतन्य गोशाळा ट्रस्ट. अतिशय सुंदर आणि भव्य स्टेज आहे दादांचं. इथे अशा प्रकारच्या गाद्या टाकलेल्या आहेत. तर आपल्याला जमल्यास आपण एकदा नक्कीच ही रामकथा अटेंड करावी अशी माझी मनातून इच्छा आहे. अतिशय मधुर रसाळवाणीमध्ये जर आपल्याला ऐकायचं असेल, मनाला भिडणारं असे ही रामकथा आहे, जरूर जरूर ऐकावीत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.